बऱ्याच दिवसांपासून तुम्ही फायनान्शियल स्ट्रगलमध्ये आहात का? तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल कळलं, Manifestation टेक्निक्सबद्दल कळलं, तुम्ही ते ट्राय करताय, ॲफर्मेशन्स करताय, व्हिज्युअलायझेशन करताय, मेडिटेशनसुद्धा करताय, पण स्टील तरीसुद्धा रिझल्ट्स मिळत नाही आहेत, असं होत आहे का? असं होत असेल तर मोस्ट प्रॉबेबली तुम्ही या तीन mistakes करत आहात. या कुठल्या तीन mistakes आहेत हे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. या तीन mistakes काय आहेत त्या समजून घ्या. तुम्ही त्या करत असाल तर त्या दुरुस्त करा आणि मग बघा तुम्हाला कसे रिझल्ट्स मिळायला लागतात. नमस्कार, मी Smita Nirale, मी हॅपीनेस लाईफस्टाईल कोच आहे. पैसा हा आपल्या जीवनातला खूप महत्त्वाचा घटक आहे. पैशाशिवाय आपलं कुठलंच काम होत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागत असतो आणि पुरेसा पैसा नसेल तर स्ट्रेस होतो, टेन्शन होत असतं, राईट? मग पैशाचे प्रॉब्लेम्स, फायनान्शियल क्रायसिस, फायनान्शियल प्रॉब्लेम्समधून कसं बाहेर पडायचं? कुठल्या त्या तीन mistakes होत असतील की ज्यामुळे मनी अट्रॅक्ट होत नाही आहे, फायनान्शियल अबंडन्स मिळत नाही आहे, हे आता आपण एक एक करून पाहूया. या मिस्टेक्सपैकी सगळ्यात पहिली मिस्टेक म्हणजे तुम्ही कितीही Manifestation टेक्निक्स करत असाल तरीसुद्धा दिवसभरामध्ये तुम्ही मनीच्या बाबतीत काय विचार करता किंवा काय मनामध्ये बोलता किंवा काय जोरात बोलता. खूप महागाई आहे, माझ्याकडे पुरेसा पैसा नाही आहे, असं नेहमी म्हणत असता का? किंवा तुम्हाला काही शॉपिंग करायचं असेल, काही मनासारख्या गोष्टी घ्यायच्या असतील, पण तिथे कॉम्प्रोमाइज करताय का? तुमची कपॅसिटी जी आहे त्या कपॅसिटीनुसार तुम्ही खर्च करताय की प्रत्येक वेळेला पैसे वाचवायचा प्रयत्न करता आहात? जेव्हा तुम्ही पैसे वाचवायचा प्रयत्न करता, कपॅसिटी असून सुद्धा ज्या कपॅसिटीने तुम्ही खर्च करू शकता त्या कपॅसिटीने खर्च न करता फक्त पैसे वाचवायचे या कारणासाठी कॉम्प्रोमाइज करता, तेव्हा तुम्ही काय मेसेज देता युनिव्हर्सला? अशा कंडिशनमध्ये युनिव्हर्सला हा मेसेज जातो की तुमच्याकडे पुरेसा पैसा नाही आहे, तुम्ही लॅकच्या फिलिंगमध्ये आहात आणि या जगात सुद्धा पुरेसा पैसा नाही, युनिव्हर्समध्ये सुद्धा पुरेसा पैसा नाही आहे, सगळीकडेच कमतरता आहे. हा मेसेज युनिव्हर्सला जातो.
आणि law of attraction कसा काम करतो? Like attracts like. तुम्ही जर या फिलिंगमध्ये असाल की माझ्याकडे पुरेसा पैसा नाही आहे आणि या फिलिंगनी तुम्ही पैसे खर्च करत असता की माझ्याकडचे पैसे कमी होऊ नयेत, मी खर्च केले तर माझ्याकडचे पैसे कमी होतील, किंवा तुमची जी फायनान्शियल कंडिशन आहे त्या कंडिशन अनुसार तुम्ही खर्च करत नाही आहात, कुठेतरी स्टिंजीनेस, एक कंजूसी तुमच्या माइंडमध्ये आहे की मी खर्च केले तर माझ्याकडचे पैसे कमी होतील. तर अशा कंडिशनमध्ये, अशा तुमच्या माइंडसेटमुळे पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार नाही. तुम्ही जर लॅकच्या फिलिंगमध्ये असाल की माझ्याकडे पुरेसा पैसा नाही आहे, तर युनिवर्स तुम्हाला तशाच सिच्युएशन्स आणि तशाच कंडिशनमध्ये ठेवणार आहे आणि मग तुमच्याकडे पैसा कसा येणार? फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला फर्स्ट क्लासमध्ये ट्रॅव्हल करायला आवडतं किंवा तुमची ती कपॅसिटी आहे, तुम्ही करू शकता, पण तरीसुद्धा पैसे वाचवण्यासाठी तुम्ही सेकंड क्लासमधून ट्रॅव्हल करता. कारण फक्त एवढंच असतं, पैसे वाचवायचे आहेत. करू शकत असूनसुद्धा तुम्ही ते करत नाही आहात. हे जे लॅकचं फिलिंग असतं, या फिलिंगमुळे पैसा येत नाही. कारण युनिवर्सला दिसतं की तुम्ही तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत त्याच्यात तुम्ही मॅनेज करू शकता, तुम्ही कॉम्प्रोमाइज करत आहात, मग कशाला पाहिजे जास्त पैसे, असं युनिवर्स म्हणतो आणि मग युनिवर्स पैसा पाठवत नाही. तर हे जे फिलिंग आहे की माझ्याकडे पैसे कमी आहेत किंवा खर्च केले तर माझ्याकडचे पैसे कमी होतील, कपॅसिटी असूनसुद्धा त्या कपॅसिटीचा खर्च न करणं, फक्त या फिलिंगमुळे कमी पैसे खर्च करणं, कॉम्प्रोमाइज करणं, या माइंडसेटमुळे पैसा अट्रॅक्ट होत नाही. तर याच्यापुढे जेव्हा तुम्ही काही मनी स्पेंड करत असाल, काही शॉपिंग करत असाल, खर्च करत असाल, तर तुम्ही किती खर्च करू शकता, तुमची काय कपॅसिटी आहे त्याप्रमाणे पैसे खर्च करा. चांगल्या मनाने, मोकळ्या मनाने, पॉझिटिव्हिटीने ते पैसे खर्च करा. युनिवर्सला हे दाखवून द्या की माझ्याकडे माझी कपॅसिटी आहे पैसे खर्च करायची, माझ्याकडे पैसे आहेत खर्च करण्यासाठी, मी श्रीमंत आहे, मी अबंडंट आहे, हे फिलिंग क्रिएट करा. आणि जेव्हा तुम्ही हे फिलिंग क्रिएट करून पैसे खर्च कराल, अमाऊंट काही असेल, अमाऊंट डझंट मॅटर, पण हे जे फिलिंग आहे की माझ्याकडे पैसे आहेत आणि मी आनंदाने ते पैसे खर्च करत आहे, या फिलिंगमुळे तुम्ही आणखी मनी तुमच्याकडे अट्रॅक्ट कराल.
तर तुम्ही जर ही मिस्टेक करत असाल की तुमची कपॅसिटी असूनसुद्धा फक्त पैसे वाचवण्यासाठी, कॉम्प्रोमाइज करण्यासाठी तुम्ही स्पेंड करत नसाल, तो खर्च वाचवत असाल, तर हे चेंज करून बघा. मोकळ्या मनाने तुमच्या कपॅसिटीप्रमाणे तुम्हाला जेवढं शक्य आहे त्या कपॅसिटीने तुम्ही पैसे खर्च करा, स्पेंड करा, एन्जॉय करा आणि त्या पैशांना आनंदाने स्पेंड करा. तिथे आनंद हा महत्त्वाचा आहे. मनामध्ये स्टिंजीनेस किंवा कंजूसी किंवा माझे पैसे कमी होत आहेत, माझ्याकडे पैसे नाही आहेत, हे फिलिंग चेंज करा. एक ॲबंडंटचं फिलिंग क्रिएट करा आणि पैसे खर्च करा आणि या तुमच्या फिलिंगमुळे तुमच्याकडे आणखी पैसे अट्रॅक्ट होत. मनी अट्रॅक्ट करायचा आहे आणि बरेच टेक्निक्स तुम्ही वापरत आहात, पण तुमच्या माइंडमध्ये कुठेतरी डाऊट आहे. ही दुसरी मिस्टेक तुम्ही करताय का? पैसा अट्रॅक्ट करायचा आहे, वेगळे वेगळे टेक्निक्स तुम्ही वापरता आहात, सकाळी व्हिज्युअलाइज करता, रात्री व्हिज्युअलाइज करता, ॲफर्मेशन्स करता, पण तरीसुद्धा मनामध्ये डाऊट आहे, हे कसं शक्य आहे, कुठून पैसे येणार, हा तुमच्या माइंडमध्ये डाऊट आहे. तुमचा युनिव्हर्सवर विश्वास नाही आहे, तो ट्रस्टच नाही आहे, असं आहे का? ही एक दुसरी मिस्टेक तुम्ही करताय का? ही जर मिस्टेक करत असाल तर हा तुमच्या माइंडमधला डाऊट क्लिअर करा, काढून टाका. युनिव्हर्सवर ट्रस्ट करा, या प्रोसेसवर ट्रस्ट करा आणि स्वतःवर सुद्धा विश्वास ठेवा. तुम्ही जे करत आहात, तुमचं प्रोफेशन, काम किंवा आणखी तुमचे टेक्निक्स जे काही तुम्ही करत आहात हे रेग्युलरली करत राहा, कन्सिस्टंटली करत राहा. आणि जेव्हा तुम्ही डाऊटमध्ये याल, एखाद्या निगेटिव्ह फिलिंगमध्ये याल किंवा डेस्परेट व्हाल की अजून नाही झालं, कधी होईल, कधी मला पैसे मिळतील, अशा वेगळ्या वेगळ्या निगेटिव्ह इमोशन्समध्ये जेव्हा याल तेव्हा तुम्ही हे सगळे इमोशन्स hooponopono प्रेयर करून क्लिअर करा. hooponopono प्रेयर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, I am sorry, please forgive me, thank you, I love you. ही छोटीशी खूप पॉवरफुल, खूप प्रोफाऊंड प्रेयर आहे. या प्रेयरमुळे आपल्या माइंडमधली निगेटिव्हिटी क्लिअर होत असते. आणि तुमच्या माइंडमध्ये काही असे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, काही असे बिलीफ्स आहेत, काही असे थॉट्स आहेत की ज्यामुळे तुमचं Manifestation होत नाही आहे, खूप दिवस झाले रिझल्ट्स मिळत नाही आहेत आणि तुम्हाला फास्ट रिझल्ट्स हवे आहेत, तुमचे हे ब्लॉक्स, मनी ब्लॉक्स सगळे तुम्हाला क्लिअर करायचे आहेत, तर यासाठी तुम्ही आमचा free webinar अटेंड करा. आणि हा वेबिनार अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा.
जेव्हा तुम्ही या वेबिनारमध्ये याल तेव्हा तुम्हाला तुमचे काय मनी ब्लॉक्स आहेत, हे नक्की कुठे आहेत आणि हे कसे क्लिअर करायचे, हे कसे ओव्हरकम करायचे, हे सगळे डिटेल्स समजून घेता येतील आणि त्याच्यावर ॲक्शनसुद्धा घेता येतील. तर दिवसभरात कधीही तुमच्या माइंडमध्ये डाऊट आला, तुम्ही डेस्परेट झालात, भीती वाटली, असे कुठलेही निगेटिव्ह इमोशन्स आले तर hooponopono prayer chant करायला सुरुवात करा आणि डीपर नॉलेजसाठी free webinar अटेंड करा. मनी मॅनिफेस्ट करत असताना या दोन mistakes तर झाल्या की एकतर मनी स्पेंड करत असताना कुठेतरी लॅकचं फिलिंग असतं, माझ्याकडे कमी आहे हे फिलिंग असतं आणि आपण आपल्या कपॅसिटीप्रमाणे खर्च करत नसतो. पैसे वाचवायचे हे माइंडमध्ये असतं. ही एक मिस्टेक असते. आणि Manifestation करत असताना दुसरी मिस्टेक होते ती म्हणजे दिवसभरात बरेच डाऊट्स मनात येतात, डेस्परेशन होतं, कुठून पैसा येणार, कसा येणार, शक्य तरी आहे का, असे डाऊट्स मनात येतात. तर हे hooponopono prayer करून तुम्ही चेंज करा, क्लिअर करा. आणि आता तिसरी मिस्टेक, खूप महत्त्वाची मिस्टेक होत असते, ती म्हणजे Manifestation तुम्ही करत आहात, पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करत आहात, बरेच दिवस हे तुम्ही करू शकता, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस करता, पण शेवटी एकविसाव्या दिवशी तुम्ही गिवअप करून टाकता. अजूनही काही रिझल्ट्स मिळत नाही आहेत असं तुम्हाला वाटायला लागतं. तुमचा या प्रोसेसमधला विश्वासच निघून जातो आणि तुम्ही ही प्रोसेस, हे तुमचं Manifestation गिवअप करून टाकता. ही मिस्टेक तुम्ही करताय का? आपल्याला जे काय हवं आहे ते आपल्याला कधीच मिळत नसतं. आपण काय आहोत, आपण कुठल्या व्हायब्रेशनवर व्हायब्रेट करत आहोत तेच आपल्याला मिळत असतं. युनिव्हर्स आपल्याला नेहमी चेक करत असतो की आपण कुठल्या फ्रिक्वेन्सीमध्ये आहोत, आपला माइंडसेट काय आहे आणि आपले जे प्रयत्न असतात हे कन्सिस्टंटली आपल्याला करत राहायचे असतात. एखादं समजा झाड लावलं, एखादी बी लावली जमिनीमध्ये, तर त्याला खत पाणी घालणं, सूर्यप्रकाश, पाणी हे सगळं मिळालं म्हणून अगदी एका दिवसात झाड उगवतं का? थोडा वेळ तर लागतोच ना. तसंच आपल्या मॅनिफेस्टेशनचं पण असतं, ती एक प्रोसेस असते. त्या प्रोसेससाठी थोडा वेळ दिला पाहिजे, एक पेशन्स दाखवला पाहिजे, कन्सिस्टन्सी दाखवली पाहिजे. कन्सिस्टंटली तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. युनिव्हर्सला दिसेल तुम्ही किती प्रयत्न करत आहात, तुम्ही किती कन्सिस्टंट आहात, तुम्ही किती मेहनत घेत आहात, तुम्ही किती डिझर्विंग आहात.
जेव्हा युनिवर्सला हे दिसेल तेव्हा युनिवर्स तुम्हाला तुम्हाला तुमचे जे काही गोल्स आहेत, तुम्हाला जे काही हवं आहे हे तुम्हाला देईल. तुमचे गोल्स रियालिटीमध्ये उतरतील, तुमचं Manifestation कंप्लीट होईल. तर तुम्हाला जर मनी मॅनिफेस्ट करायचा असेल, बऱ्याच दिवसापासून तुम्ही प्रयत्न करत असाल, काही रिझल्ट्स मिळत नसतील, तर तुम्ही चेक करा याच्यापैकी किंवा या तीनही mistakes तुम्ही करताय का. या mistakes तुम्ही सुधारा. ॲटलिस्ट तीस दिवस ही मेथड फॉलो करा. या मिस्टेक्सकडे लक्ष द्या, या mistakes सुधारा आणि बघा तुम्ही तुम्हाला काहीतरी रिझल्ट्स मिळायला लागतील. छोटे मोठे रिझल्ट्स सुरुवातीला मिळत असतात, हळूहळू ते रिझल्ट्स मोठे होतात. छोटे रिझल्ट्स मिळाले की त्या रिझल्ट्सना ॲप्रिशिएट करा, ग्रॅटिट्यूड द्या आणि कमेंटमध्ये येऊन ते शेअर करायला अजिबात विसरू नका. थोड्या दिवसांनी पुन्हा या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये या आणि तुमचे रिझल्ट्स नक्की शेअर करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या ॲटलिस्ट एक एका तरी कॉन्टॅक्टमध्ये याला शेअर करा. या शेअरिंगमुळे कोणाला तरी काही हेल्प होऊ शकते. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे जे काही असे व्हिडिओज येतील त्याचा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि free webinar अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर रजिस्टर करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.